मित्रांनो, आपल्याला हा दिसतोय साखराकरांचा रायबा आणि आज अ, त्याचा सलग चौथा गुलाल आहे. जाईल तिथं गुलाल होतोय. आज अ, त्याची चर्चा होत नाही अशी व्हायला पाहिजे, कारण असल्या नंदीची चर्चा झाली पाहिजे. भरपूर स्पीड आहे आणि चांगल्या चांगल्या मैदानात तो राहिलेला आहे. कोळ्यात राहिला किंवा आजच्या ह्या मैदानात बी राहिला. तर पहिल्यांदा बैलाचा परिचय सांगा, तुमचा परिचय.
मी सुशील कुमार अशोक कचरे, सिद्धनाथ ट्रान्सपोर्ट, साखराळे.
हम्म.
आमचा रायबा आज वर्ष दोन वर्ष झालं पळतोय.
हम्म.
कंटिन्युटी कायम गुलालात आहे, पण अं, काही ठिकाणी आपल्याला कोण अं, येत नाही, कोणी चर्चा होत नाही. अंधारातली बैल घेऊनच आमचा आम्ही पळतोय आपलं.
बरोबर.
हम्म.
काय त्याचं वेगळं वैशिष्ट्य काय जाणवतंय त्याच्या पळाचं?
बैल काय पळायला डावी खांडी, उजवी खांडी फुट फुल स्पीडनं पळतोय आणि ओपनला असू दे, नाहीतर आदतला असू दे, नाही दुसऱ्याला असू दे, गाडी बांधूनच पळावं लागते. कोळ्याला सुद्धा आम्ही गुलाल केला गाडी बांधून. आज इथं सुद्धा वाळव्याला आम्ही एक नंबर केला, तरी सुद्धा आपल्या बैलावर गाडी बांधूनच, तिन्ही फेरे गाडी बांधूनच आम्ही नंबर केला.
आता आत्ता तर गुलाल करतोय, पण ह्याच्या आधी ज्यावेळेस त्याचा संघर्ष चालू होता किंवा प्रयत्न चालू होते तुमची की कायम गुलालात ठेवायचा आहे किंवा अं, कमीत कमी गुलाल तरी व्हावा, त्यावेळेसची काय सिच्युएशन असायची?
अ, तसं शक्यतो बैल आपला जाईल त्यावेळेमध्ये कधी तरी नाराज आम्हाला केलं नाही. कुठं पावसाळ्यात जरी घाटावर गेला तरी गट काढायचा आणि नशीब आमचं असं होतं की कायम आम्हाला कडच यायची सीमेला घाटावर पावसाळ्यात.
हम्म.
त्यामुळे कुठेतरी दोन नंबर तीन नंबरला गाडी आमची उतरायची.
हम्म.
ज्यावेळी दोन नंबर फाटीपासून आज सहा नंबर फाटीपर्यंत गाडी, एक गाडी आज जर असली बैलाला, कसलाही बैल असू दे, तिथं आमच्या बैलाचा गुलाल ह्यो शंभर टक्के निश्चितच असतोय आम्हाला.
हम्म. हम्म.
सीमी काढताना आम्ही जरी बाहेर असलो, मैदानावर नसलो आणि सीमेला जर गाडी दोन नंबर तीन नंबरला आली तर आम्हाला माहित आहे की गाडी एकशे एक टक्का बैल आपला आज राहणार.
हम्म. हम्म.
म्हणजे एवढा आम्हाला बैलाबद्दल कॉन्फिडन्स आहे. एक एक गाडी आत असली की बैल आपला कायम गुलालात राहतोय.
कारण काय होतं माहिती आहे का, आता सगळ्या कुठलाही बैलगाडा मालक असले तरी सगळ्यांना असं वाटतं की आपला बैल आपला पळणारच आहे. कोण म्हणत नाही आत्ताच्या घडीला की माझा बैल दोन पाऊंड कमी पळतोय.
ना, आमचा तर पडतोय असं म्हणजे आजपर्यंत जेवढी बैल आम्ही गाठली, पाक पुण्यापासून बैल सगळी भागातली बैल गाठली, कुठल्याही बैलाला आपला कधीच बैल कमी पडलेला नाही.
हम्म. हम्म.
प्र- गाडी बांधून सुद्धा कायम त्यानं तोंडाला म्हणजे निकालाला तोंड बाहेर काढलेलं आहेच बैलानं.
आता आज गुलाल तर बरेच घेतलेत तुम्ही, पण आज ह्यो एक नंबरचा गुलाल आहे ना, ह्यासाठी भरपूर भरपूर बैलगाडा मालक झटत असतो.
हम्म.
बऱ्याच गोष्टीचं प्लॅनिंग किंवा सगळी टीम बसून सगळ्या चर्चा होत असतात. एक नंबरचा गुलाल महत्वाचा आहे.
अं, काय झालं, एक तारखेला ज्यावेळी आम्ही कोळ्याला पळालो, कोळ्याला आम्ही गुलाल घेतला, त्या दिवशी आमचा पायरा ठरला होता की बाबा वाळव्याला आपण पळायचं म्हणून.
हम्म. हम्म. हम्म.
पण काल सगळं झालं, चिठ्ठ्या वगैरे सगळ्या टाकल्या आणि रात्री अकरा वाजता अचानक जो ह्याच्याबरोबर बैल पळणार होता तो मालक नाही म्हणला. मग नाही म्हणलं, मग माझा भाच्चाच म्हणायचा थोडक्यात, त्या भाच्याला मी फोन केला, असा असा तुझा बैल आपल्याला आज घालायला लागतोय आणि काहीतरी होईल.
हम्म.
भाच्चा म्हणला, मामा डोंट वरी, तुमच्या बैलाचा आज पहिला नंबर, आपला गाडीचा आज पहिला नंबर येणार, हे काय ठरलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्या हिशोबानं अं, नशीबच आमचं म्हणायचं, तो बैल आम्ही भागायवाडीचा घातला आणि आज आमचा एक नंबर झाला.
हम्म.
आता ह्या एक नंबरचं आत्ताच्या मुलांना काय महत्व सांगताल, कारण तुम्ही बरेच दिवस ह्या क्षेत्रात आहे.
संघर्ष
अ, संघर्ष फार आहे. आतापर्यंत बैल आपला गोलालात कायम राहत होता, पाच नंबर, चार नंबर, दोन नंबर, तीन नंबर, आठ नंबर, नऊ नंबर. आज पहिल्यांदा बैलांना आमच्या एक नंबर वाळवत करून आमचं सगळं म्हणजे जे आम्ही संघर्ष केला भावाभावानी सगळ्यांनी मिळून, ते आज आमचं सगळं म्हणजे आज साध्य झालं. आमचं कष्टाचं फळ आम्हाला मिळालं आज.
बरोबर. कारण अं, काय होतंय आता, अं, गुलाल होतो पण माणसा माणसाची बैलगाडा मालकाची अपेक्षा असते की आपलाही कधीतरी एक नंबर व्हावा.
होणार की आता आज आमचं नशीबच होतं गुलाल व्हायचं, त्यामुळे झाला.
म्हणजे हे मान्य करताय की शेवट नुसता बैल पळून चालत नाही किंवा आपण नियोजन करून लक ज्या दिवशी आपल्या स- सोबत असेल किंवा नशीब त्यावेळेस काय पण घडणार.
नशिबाची साथ पाहिजे, त्याशिवाय काय नाही आता.
आणि आम्हाला सगळ्यात अ, लाभ म्हणजे साथ लाभली आमचे दाजी तांबव्याचे सागर मोरे, त्यांची आम्हाला अफाट अ, साथ लाभली. आम्ही या क्षेत्रात नवीन असल्यामुळे, आम्ही व्यावसायिक लोक असल्यामुळे, नवीन असल्यामुळं हा आमचा घरचाच बैल आहे घरचा. आम्ही आपलं नाद म्हणून आपल्या या पोराने आमच्या भावाने पळवायला नेला, त्यातनं हा पळायला लागला. पण आपली ओळख नसल्यामुळे आम्हाला पायऱ्यांना वगैरे अडचण येत होती. पण आमच्या दाजीने जसं नियोजन याचं घेतलं तेव्हापासून बैल शक्यतो आमचा शंभर टक्के गुलालात बैल आहेच.
कायम गुलाल तयार.
कदाचित एखाद्या मैदानात कुठेतरी आलो तर गटाला, नाही तर गट काढला तर आम्ही राहिलेलो आहेच कायम.
आता तुम्ही मला जुनं जाणतं दिसतंय ह्या टीममध्ये. ज्यावेळेस आपण एखादं नियोजन करत असतो की पुढच्या बाबा आपल्याला एक नंबरात राहायचं आहे किंवा वरच्या दोन नंबरात राहायचे, त्यावेळेस अं, कशी स्ट्रॅटेजी आखता की बाबा असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे? कारण काय होतंय, जवान पिढीचं ॲग्रेशन भरपूर वाढले, त्यामुळे निर्णय चुकतात कधी कधी.
हो. मी आम्ही आता पुढल्या मैदानाला एक नंबरचं वाटचाल करायला लागलो, पण आम्ही पैरे त्या मापानं बघत असतोय.
हम्म. हम्म.
पण कसं होतंय, ह्या मापाचा आमच्या मापाच्या बै बैलाच्या मापाचा अजून बैल तसा आम्हाला भेटन झालाय.
हम्म.
वरची लोक आम्हाला अजून नाकारते ते थोडं, त्यामुळं आम्ही अडचणीत येतोय.
हम्म. हम्म.
बैल आपला स्पीडचा आहे का तर आहे, पण जरा मोठी बैरवाल्याला पैरं दिलं तर एक नंबर ठरेल तिथं करू शकतोय आपण.
हम्म. हम्म.
आता याला आलीत मोठी पैरे, काय अडचण नाही. मोठ्या बैलवाल्यांचं फोन आले ते आम्हाला, पण आजचं नियोजन असल्यामुळे परवा निमसोडला बिमसोडला आम्ही गेलो नाही.
फोन येते आले गेलं.
म्हणजे मैदान बघून पण बैल पावायला पाहिजे.
हा मैदान बघू,
हो, मैदान बघून बघून पळायला पाहिजे. बैलाला बी त्रास नाही झाला पाहिजे, आठ दहा दिवस गॅप राहिला पाहिजे.
हम्म. हम्म.
आठ दिवसाच्या गॅपनच आम्ही बैल काढतो, आठ ते दहा दिवसाच्या गॅप.
पळतो आम्ही शोक म्हणूनच पळवतोय.
हम्म.
काय असं म्हणजे एक शोक आणि एक आपलं नाव बैलाचं.
मित्रांनो, आता त्यांचे तसं बॅकग्राऊंड बघितलं तर चांगल्यापैकी बॅकग्राऊंड आहे, पण एक नाद किंवा एक छंद. आता अ, पैसा तर सगळे कमावतात, सगळ्या गोष्टी बिझनेस वेगवेगळे करतात लोक, जॉब करतात, बऱ्याच गोष्टी. पण ह्या नादात तुम्हाला एका शब्दात काय सांगचाल की ह्या नादात जे आहे ते कुठल्या गोष्टीत आम्हाला भेटलं नाही आजपर्यंत?
ह्या नादात पैसा सोडून जी माणसात नाव होतंय हेच महत्वाचं.
हम्म.
पैसा क्षेत्रात मिळत नाही सगळ्या सर्वांना माहिती आहे, पण नाव एक होतंय महाराष्ट्रभर किंवा आपल्या भारत देशभर नाव एक बैलाचं आणि बैलाच्या मालकाचं नाव होतंय, चर्चा होते, ह्यातच समाधान होतंय, गावचं नाव होतंय.
हम्म. हम्म. हम्म.
बघा मित्रांनो, खरी गोष्ट आहे, कारण अं, चर्चा झाली पाहिजे आणि ज्या गोष्टीसाठी आपण सगळे कष्ट करतोय ती गोष्ट आज त्यानं मिळवून दिली. अं, शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला, काय वाटतं ज्यावेळेस एक नंबर होतो आणि आज सगळे खुश आहे तुम्ही, पण अं, त्यावेळेचा काळ आठवून आजचा एक नंबर?
अतिशय समाधान आहे. आता आमच्या देवाचंच आम्हाला कुठंतरी साथ लाभली, नशीब लागलं.
हम्म.
आमच्या सगळ्या ज्या टीमनं जे सहकार्य केलं त्यांचा मी ऋणी आहे.
हम्म.
त्यांच्यामुळेच आज आपण अ, इथंपर्यंत करू शकतो. हा काय खेळ एका दोघांचा खेळ नाही.
हम्म.
पंधरा वीस जण आमच्या बैलाच्या मागणं जी येतात निस्वार्थीपणाने, हा त्या ह्यानंच आपला आज गुलाल झाला.
हम्म. हम्म.
आणि हा जा- हा हा जो गुलाल आहे हा सगळ्या आमच्या टीमलाच, मला टीमचंच यश म्हणायचं थोडक्यात.
हम्म. बरोबर. काय सांगचाल आज अं, गुलाल एक नंबरचा?
आणि सगळा बैल अ, सांभाळणं, बैलाची देखभाल करणं, हा आमचा बारका भाऊ विशाल हा एकमेव एकटा हा सगळं बैलाचं बघतो.
हा. हम्म.
सगळं खाद्य पान बांधणं सगळं हा ह्याचा ह्यो एकटा बघतो.
हम्म.
सर्वे सर्व म्हणायला गेलं तर ह्यालाच सगळ्यांना बैल मारतो, फक्त ह्यालाच बैल मारत नाही.
हम्म.
बैलानं संघर्ष खूप केलाय.
हम्म.
बैलाला आमच्या मैदानाला आम्ही गेलतो, पहिले शिकवत होतो तेव्हा त्या पायाला लागलं, तो संघर्ष त्यानं बघितला. नंतर त्याला लंपी झाला.
हम्म.
लंपीत म्हणजे त्याला फुल फुल लंपी झाला, अंगाला फोड्या होत्या, त्यातनं उठून तो बरा झालाय.
हम्म.
संघर्ष बैलानं खूप बघितलाय.
हम्म.
त्याला आमची परत मित्रांची साथ लाभली. तांबवेची टीम आमची, सागर मोरे तांबवे यांनी सगळ्यांनी बायना ड्रायव्हर वाघवाडी यांची स- खंबीर साथ आहे.
हम्म.
सगळे आमची गाववाली बोरगाव, साखराळे, क- वाघ वाघवाडी, तांबवे सगळ्यांनी आमचा स्टाफ लागल्यामुळे बैलाला गुलालात आता जायला लागला.
हम्म. हम्म. हम्म.
बैल एक नंबर झाले. काय एक नंबर सगळ्या आमच्या टीमला आम्ही समर्पित करतो.
सलग आज चौथं मैदान बैल गुलालात आहे.
कष्टाचं फळ एवढं मिळालं.
मित्रांनो, खरं आहे बरं का, सहकार्य आता सहकार्याचे दोन शब्द घ्यायला लागतात, कारण काय होतंय हे टीम वर्क आहे तर ही शर्यत क्षेत्र आहे, नाही तर एका दोघाचं हे काम नाही.
आत्तापत्र मी रायावर येतोय संघ, तेव्हा मग कष्ट एवढं त्याच्या संग करायला लागते की त्याला लय कष्ट खायला लागते. कष्टाचं फळ दोन तीन मैदान मी बघितले, जेवढं आम्ही कष्ट केलं तेवढं त्यांना आम्हाला गुलाल पण दिला आणि आनंद पण दिला तेवढा आम्हाला.
हम्म. हम्म.
आज गगनात आम- आनंद म्हणजे असं मावून झाला, एवढा आनंद झाला की सगळ्यांनी की आज एक नंबर होईल असं वाटतच होतं, पण एक नंबर नशिबाने ह्यो झालाच आज.
बघा मित्रांनो, लहान मुलगा त्यांच्या घरातलं बाळ आज त्याला पण इथं ठेवलं एवढा वेळ झाला तरी तुम्हालाही भरपूर नाद आहे.
होय, भरपूर नाद आहे आपल्याला पहिल्यापासूनच.
का? हम्म.
हे ओरटेचा बेता बादशाह म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही.
हा.
फुल स्पीड,
हम्म.
स्पीड गती, फुल स्पीड गती.
गती फुल.
हम्म.
त्याच्यात गाडी बांधली म्हणत नाही गाडी मी मारणार म्हणून, कोणीच म्हणत नाही गाडी मारणार.
हम्म. हम्म. मित्रांनो, हे सहकार्य त्यांचं दोन शब्द घेऊया. आता गुलाल तर भेटलाय, आता इथनं पुढं कसं नियोजन करचाल तुमच्या आहे ना, कारण ती तर आहे ती साथीला, पण जवान पिढीनेही शिकलं पाहिजे त्यांच्या गोष्टी.
अ, आता सुट्टी मेकर वगैरे कॅमेऱ्यात दिसतात,
नियोजन तर काय.
हा.
पण हा पोरगा जो आहे पुढं गाडी धरायला या अंधारात पोर असतात.
हा. बरोबर.
हा मुलगा किती गाडी पुढे स्पीडनं जाऊ दे, बैला बरोबर पळत जाऊन गाडी धरतो तो.
हम्म. हम्म.
एवढं या पोराचं म्हणजे स्पीड आहे. आणि कायम प्रत्येक मैदानात तो आता कामाला असून सुद्धा ज्या दिवशी मैदान असेल त्या दिवशी काम बंद करून आपल्या बैलाबरोबर तो मैदानात येतो आणि कायम गाडी छकडं वडत खाली न्यायचं, खाली लावायचं, परत वर पळत यायचं आणि फाटीच्या पुढे येऊन थांबायचं. गाडी खालनं आली की पळत जाऊन तो गाडी धरतो.
म्हणजे सगळ्यात मित्रांनो म्हणतात ना, कॅमेरा पाठीमागे जे असतात पडद्याच्या, ती खरं स्टार असते ती, ती खरं साथीदार आता ती तसंच आहे ती.
हम्म
मेन तुमचं काम आहे म्हणा लागेल.
तसंच म्हणायचं आता त्या बैलामुळे आमची पण चार चौघात ओळख होणार आणि इथनं पुढं बैला टॉपचं नियोजन होत राहणार.
हां, तुम्ही काय काय गोष्टी त्यांच्याकडून शिकला?
आपल्याला नाद तर नव्हता, खरा नाद तर गुरु म्हणले की माझं हे बैलगाडी क्षेत्र.
हं. हां.
तसं नाद तर नव्हता बैलगाड्या, बैल होते आमच्या घरी खरं ऊसतोडी.
हं. हं.
तर या बैलगाडी क्षेत्रात नाद लागला यांच्या.
मग काय शिकला त्यांच्याकडून एक गुण?
तसं म्हणलं की आता बैलगाडी क्षेत्र जर सुखाच नाही, संघर्ष केल्याशिवाय तर कुठे यश मिळत नाही.
हं. हं.
आ असं नाही की आज बैल घेतला लगेच पळेल, संघर्ष केल्याशिवाय सुद्धा गुलाल काही मिळत नाही.
हं. हं. बरोबर.
आणि महत्वाचं जर सांगायचं म्हणलं तर आम्ही आज एवढं मैदान केलं, आज आम्हाला फार म्हणजे पैरे येतात, माणसं म्हणतात तुमची वायदी काय सांगा, ही काय.
आता हं.
आजपर्यंत कोणाचाही आम्ही एक रुपया कधीही घेतलेला नाही.
हं.
कंटिन्यू काय असेल की बाबा काय असेल ती चिठ्ठी तुम्ही टाका, आम्ही टाकतो, काय होईल ते असं. टेम्पो भाडं सुद्धा देतो म्हणतात, ते सुद्धा आम्ही कधी कोणाचं घेतलेलं नाही. म्हणजे एवढ्या संघर्षाने आम्ही करत आलोय. का आमचा आज घेतलं तर उद्या आपला बैल नाही पळायला तर आपल्याला पण पुढे कुठेतरी मागणार. आम्ही एक दोन मैदानांना दिलेत, पण ती काय देऊन सुद्धा उपयोग झालेला नाही. ते ज्यावेळी आम्ही पैसे दिले त्यावेळी आम्ही गटाला घरी आलेलो आहे. तेव्हापासून आम्ही आजपर्यंत एवढं गुलाल केलं, एवढी अंधारातली बैल, परवा आदत बैलांना आम्ही नंबर केला, तो सुद्धा अंधारात. तो वैयक्तिक मामाला म्हणतो तुम्हाला किती देऊ, आम्हाला काय नको म्हणलं, चिठ्ठी तू टाक आम्ही टाकतो, आमचा आम्ही येतो, तुझा तू ये आणि आपण गाडी पळूया. अशात आम्ही म्हणजे संघर्ष करून आलेलो आहे. आणि इथून पुढे जरी कोणाचा बैल पळत असेल, निष्पक्षपणे आमच्या इंस्टाला आमची आयडिया आहे, त्या नंबरवर कधीही तुम्ही आम्हाला कॉल करू शकताय. तुमचा बैल पळत असाल कुठं म्हणचेला तिथं आम्ही यायला तयार आहे. आम्ही कोणाकडूनही पैसे म्हणून आम्ही कोणाकडूनही काही सुद्धा घेत नाही.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आणि नाव सांगा.
माझं नाव सुशील कुमार अशोकराव कचरे, साखराळे. माझा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव एकोणसत्तर पंधरा सहासष्ट सहासष्ट. कोणाचाही बैल पळत असेल त्यांनी निश्चित फोन करावा, त्यांना आपण बैल द्यायला तयार आहे ना. आम्ही कधीही आजपर्यंत देवाची शपथ आमच्या बैला वाटतो, आम्ही आजपर्यंत कोणाचाही एक रुपया घेतलेला नाही. आम्हाला येतात, आम्हाला येतात, पण आपल्याला तो नको आहे. आम्ही काय आमचं आम्ही व्यावसायिक माणसं, आम्ही व्यवसायात प्रचंड मोठा आहे. फक्त एक नाद परंपरा, आमच्या एक आजोबांना बैलांचा नाद होता, त्यांचं नाव कुठेतरी राहावं, दारात आपल्या बैल असावा म्हणून आम्ही हा बैल ठेवलेला आहे.
बघा मित्रांनो, खरं आहे, अशी बैलगाडा मालक भरपूर आहे ती ते फक्त नावासाठी ना आपली जी जुनी परंपरा आहे ती चालत आलेली आहे, ती टिकून राहण्यासाठी काही खेळतात. आपण त्यांना शुभेच्छा करूया की असाच त्यांची जी परंपरा आहे ते टिकवून ठेवतील, असंच नंदी त्यांच्या दावणीला घडतील. धन्यवाद.
धन्यवाद.